जो निर्णय निवडणूक अधिकाऱ्यानं दिलेला आहे तो निर्णय जनतेलाच मान्य नाही आहे. तर नगरसेवक यांनी निवडलेले, यांच्या मनापसंतीचे निवडलेले.
नाही, आणि रिकाउंटिंगचा विषय होता.
रिकाउंटिंगचा विषय आहे. मग यांना जर मतपेटीमध्ये आम्हाला शंका आहे तर यांनी डबल मतमोजणी घ्यायला पाहिजे ना, हे का घेत नाहीये?
आणि तिथं काही काही पेट्या म्हणजे खोलताना तिथं अडचण निर्माण होते,
ज्या पेट्या आमच्या
भाऊ काय
बंद पडत होते.
समोर पॅक झालेल्या होत्या नेमक्या या त्या पेट्या नाहीच आहे.
कुलभूषण भाऊ काय सांगणार तुम्ही? मागणी केल्यानंतर मागणी पूर्ण झाली का?
ए बूम खाली रे,
अरे बात तो करने दो, बूम काय को घुसा रहे हो?
पकडो सर,
अरे बूम मत घुसाओ, नीचे रखो, बूम नीचे रखो.
ए बूम खाली करा ना रे, बूम खाली करा ना थोडा. दादा, काय सांगणार आपण अश्रू गाळताना पाहिलं?
या ठिकाणी निर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अतिशय मनमानी पद्धतीने निवडणूक आयोगाच्या नियमांची पायमल्ली करत लोकशाहीची अतिशय थट्टा मांडली.
खाली घे थोडा, खाली घे ना वाल्मिक भाऊ, खाली घे ना यार. हे बूम घे, पकड ना.
या ठिकाणी आमचे उमेदवार कोणी साठ मतांनी, कोणी शंभर मतांनी या फरकाने या ठिकाणी जरी पराभूत दिसत असले तरी मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी आमच्या शेवटच्या तीन बॅलेट युनिट्सवरची मतमोजणी आम्हाला दिलीच गेली नाही आहे.
टच कर भाई, वरती घेतो बूम.
त्याची आम्ही सातत्याने मागणी करतोय.
हे पकडायला लावणार आहे व्यवस्थित.
आमच्या मतमोजणी प्रतिनिधींकडे जे आकडे आहेत त्याच्यामध्ये मोठी तफावत आहे.
हात हात
मला शेवटच्या पाचव्या फेरीअखेर पस्तीस मतांचा जो फरक होता तो या ठिकाणी शेवटची फेरी झाल्यानंतर तीनशे पन्नास मतांचा तो माझा झाला होता आणि समोरच्या उमेदवाराला दीडशेच मतं होती.
मेरा थोडा अंदर अरे वाल्मिक थोडा हात मागे घे ना भाई.
म्हणजे माझं विजयाचं गणित जवळपास दोनशे मतांनी हे पक्कं होतं.
साम बूम खाली करा.
त्यामध्ये बॅलेट जे पोस्टल मतदान होतं ते पोस्टल मतदान देखील माझे मला पंचवीस मतं होती आणि समोरच्या उमेदवाराला फक्त एक मत होतं. असं सर्वांचे गणितं जर केली तर माझ्या विजयाचे गणितं आणि माझ्या मतांचे गणितं हे पक्के असताना त्या ठिकाणी मात्र फेरमतमोजणी करू दिली गेली नाही. आम्हाला आमच्या शेवटच्या दोन फेऱ्यांचे निकाल देखील दिले नाही. आम्ही त्या ठिकाणी सातत्याने मागणी करत होतो की आम्हाला आमचे शेवटच्या दोन फेऱ्यांचे निकाल द्या, शेवटच्या दोन फेऱ्यांचे आकडे द्या, परंतु त्यांनी त्या ठिकाणी अर्ज तुमचा मुदतीत मिळाला नाही हे कारण दिलं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी मतमोजणी पूर्ण झालेली नव्हती, निकाल जाहीर झालेले नव्हते, टपाली मतमोजणी झालेली नव्हती, शेवटच्या फेरीची मतमोजणी झालेली नव्हती.
वाल्मिक हात थोडासा मागे घे.
असं असताना देखील त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आमचं काही न ऐकता त्या ठिकाणी पोलिसाचा आणि प्रशासनाचा वापर करून आमच्या कार्यकर्त्यांचे डोके फोडले, लाठीचार्ज केला, कपडे फाडले, बाहेर फेकलं गेलं. कशा पद्धतीने मारहाण झाली पोलिसांच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलं. परंतु अशा पद्धतीने अतिशय लोकशाहीची थट्टा मांडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अशा पद्धतीने निवडणुका जर झाल्या तर निश्चित तुम्हाला सांगतो लोकशाही टिकूच शकत नाही, हुकुमशाही आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. जर निवडणूक आयोगा नियम निवडणूक आयोगाचा नियम आहे की जर कुठल्याही मतदाराने कुठल्याही उमेदवाराने फेरमतमोजणीचा अर्ज दिला तर त्याची फेरमतमोजणी झाली पाहिजे. परंतु या ठिकाणी आमच्या फेरमतमोजणीचा अर्जावरती या ठिकाणी निर्णय झालेला आहे. त्यांनी आमची फेरमतमोजणीची जी या ठिकाणची आमची कैफियत होती किंवा आमची जो अर्ज होता, आमची जी तक्रार होती ती यांनी या ठिकाणी ती फेटाळली आणि आमची फेरमतमोजणी या ठिकाणी घेतलेली नाही आणि आम्हाला शेवटच्या दोन फेऱ्यांचे आकडे देखील या ठिकाणी त्यांनी दिले नाही आणि समोरच्या उमेदवाराला एकशे तीस एकशे बत्तीस मतांनी आणि एक दुसऱ्या उमेदवाराला साठ मतांनी त्यांनी या ठिकाणी विजय घोषित केलेला आहे.
पुढचं पाऊल काय असेल आपलं?
यामध्ये आता खरं पाहायला गेलं तर सगळी संदिग्ध परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालं आहे. ते आम्हाला त्या ठिकाणी जे छायाचित्रण केलं गेलेलं आहे त्याचे फुटेज देत नाही आहे, जे त्या ठिकाणी कॅमेऱ्याचे फोटो आहेत ते देत नाही आहे, त्या ठिकाणची चालू असलेली प्रोसेसच्या बाबतीत काही बोलत नाही आहे. आमच्या अर्जावरती <laughs> जवळपास तीन तासापर्यंत त्याच्यावरती कुठलीच सुनावणी झाली नाही. तीन तास मतमोजणी चालू असताना ज्यावेळेस आम्ही त्यांना अर्ज दिले, त्यांनी सर्व बॅलेट युनिट्स जमा करून ते स्ट्रॉंग रूममध्ये ठेवून दिले. आम्ही सातत्याने मागणी करत होतो ते स्ट्रॉंग रूमच्या बाहेर काढा, फेर मतमोजणी घ्या, टपाली मतमोजणी घ्या, परंतु त्यांनी कुठलीच प्रक्रिया पूर्ण केली नाही आणि शेवटी आता अशा पद्धतीने त्यांनी आता तो निकाल जाहीर केला आहे. या संदर्भात आम्ही सर्व त्या ठिकाणी लेखी पुरावे, लेखी अर्ज आम्ही केलेले आहेत, त्याचे आम्ही त्यांच्याकडून आता रिसिप्ट घेऊन पुढील दाद मागण्यासाठी आम्ही आता या ठिकाणी जे कुठलं याचं अपिली प्राधिकरण असेल त्यामध्ये जाऊन या ठिकाणी न्याय मागणार आहे.
आपल्याला समर्थन देण्यात.